नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करायची हे पाहणार आहोत. घटस्थापना ही 3 ऑक्टोबर 2024ला आहे. ती सकाळी 6:15 वाजल्यापासून ते 7:22पर्यंत या शुभ मुहूर्तावर आहे. तर दुसरा हा अभिजित मुहूर्त आहे, तो सकाळी 11:45 वाजल्यापासून ते दुपारी 12:33पर्यंत आहे. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. मी या चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घेतलेले आहे आणि छान रांगोळी काढून घेतलेली आहे. तर पूजेसाठी आपल्याला साहित्य हे घट, ओटीचे सामान, रक्षासूत्र, धान्य, नागिनीची पाने, नारळ, पत्रवळी, आरतीसाठी तामण, तांदूळ, कापूर, धूप, अगरबत्ती, गोमूत्र, हळदी कुंकवाचा करंडा, दिवा, अगरबत्तीचे स्टँड, फुलं, माती, टोपली घेतलेली आहे. आता टोपलीमध्ये मी पत्रवळी छान कापून व्यवस्थित लावलेली आहे. त्यामध्ये आपण हळदी कुंकू, तांदूळ वाहून घ्यावे. आता आपण माती टोपलीमध्ये काढून घ्यावी. मातीमध्ये काही दगड असतील तर ते काढून घ्यावेत. माती ही छान सुटसुटीत आणि ओलसर असावी, म्हणजे आपले धणं पण खूप छान उगवतील. आता मातीमध्ये आपण धान्य छान टाकून घ्यावेत. आता धान्य मातीमध्ये खालीवर करून घ्यावेत. आता आपण ही देवीची टोपली चौरंगावर ठेवत आहोत. आता आपण घटामध्ये छान स्वच्छ पाणी भरून घ्यावे. त्यामध्ये हळदी कुंकू, तांदूळ वाहावे. 1 रुपया आणि सुपारी पाण्यामध्ये टाकावी. त्यानंतर रक्षासूत्र बांधून घ्यावे. आता काही काही जण नागिनीची पानं 7 घेतात तर काही काही जण 5 घेतात. तर मी ह्या ठिकाणी 7 नागिनीची पानं घेतलेली आहेत. आता आपण देवीच्या घटाला छान हळदी कुंकू लावून घ्यावे. यानंतर थोडं गोमूत्र टाकून घ्यावेत आणि ही 7 नागिनीची पाने व्यवस्थित आपण घटाभोवती लावून घेऊयात. आता आपण नारळाला छान हळदी कुंकू लावून घेऊया.
जेवढं आपल्याला सुंदर करता येईल तेवढं आपण सुंदर करूया. आता नारळाला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपण हा नारळ घटावर ठेवूया. घटस्थापन करण्यापूर्वी देवीकडे आपल्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या मागाव्यात. त्यानंतर देवीचा घट हा स्थापित करावा. आता आपण हा घट छान स्थापित करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. जितकं आपल्याला छान करता येईल तसं देवीचं करावे. आता आपण अखंड दिवा लावून घेऊयात.
पद पंकजलेशा दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी.
दिव्याला हळदी कुंकू
मरणा ते वारी,
आणि तांदूळ वाहून घ्यावे.
आता संकट निवारी, संकट निवारी,
त्यानंतर फुलंही वाहावीत.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक.
आपला आता अखंड दिवा हा स्थापित झालेला आहे. त्यानंतर आपण देवीची ओटी भरावी. देवीच्या ओटीला हळदी कुंकू तांदूळ वाहावे आणि फूल अर्पण करावे.
जय देवी जय देवी.
आता आपण देवीच्या घटाला छान फुले लावून घेऊयात.
अनाथनाथी अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथनाथी अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट.
आता मी देवीच्या घटाला 9 नागिनींच्या पानांची माळ वाहिलेली आहे.
सुरवरेश्वर वरदे.
आता देवीला धूप दाखवावा. त्यानंतर देवीची छान आरती घ्यावी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अशा प्रकारे आपली ही पूजा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.